लोकसभा निवडणुकीच्या निकालात इंडिया आघाडीनं 235 जागांवर विजय मिळवला. यात काँग्रेसनं 99 जागा जिंकल्या. यातील महाराष्ट्रातील काँग्रेसचे 13 खासदार आहेत. डोंबिवलीत या खासदारांचं अभिनंदन करणारं बॅनर झळकलं. काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश कमिटी उपाध्यक्षा तथा माजी नगरसेविका आणि कल्याण जिल्हा सचिव अमित म्हात्रे यांनी हे अभिनंदन बॅनर लावलं आहे. कल्याण जिल्हा सचिव अमित म्हात्रे म्हणाले, 2014 साली केंद्रात भाजपा सरकार आल्यावर काही वर्षांनी काँग्रेस पक्ष संपेल असं बोललं जात होतं. मात्र कोणताही पक्ष संपत नसतो हे बोलणाऱ्यांना माहिती नसावं. या आधीची लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातून काँग्रेसचे एकच खासदार निवडून आले होते. आताच्या निवडणुकीत 13 खासदार महाराष्ट्रातून निवडून आले. महाराष्ट्रातील जनतेनं काँग्रेसवर विश्वास ठेवून भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेचा आभार मानीन की त्यांनी काँग्रेसला पुन्हा एक भरारी देऊन सर्वात जास्त खासदार या विभागातनं, या राज्यातनं आज निवडून दिले. आणि राहता विषय की काँग्रेस संपली, लोक म्हणत होते काँग्रेस संपेल, पण असं नाही, काँग्रेस कधीच संपू शकत नाही. काँग्रेसला जेवढं संपवायचा प्रयत्न करतील ते संपतील, पण काँग्रेस ही नव्याने प्रत्येक वेळी भरारी घेतच राहील.
2019.
त्याच्या सांगलीचे देखील विशाल पाटीलनी त्यांनी जाहीर समर्थन काँग्रेसला केलेलं आहे. तर 14 खासदार बघता काँग्रेसनी जी झपाट्याने इथे यश मिळवलेलं आहे, येत्या विधानसभेमध्ये तुम्ही बघाल की राज्यामध्ये नक्कीच इंडिया आघाडीचा मुख्यमंत्री आणि पूर्ण राज्य हा बहुमतांनी इथे राज्य करेल.
यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या आहे, त्यानंतर पालिका.
वरिष्ठांनी नक्कीच आम्हाला आदेश दिलेला आहे की इंडिया अलायन्समध्ये जे आमचे समर्थन एकमेकांना दिलेलं आहे, आमचे जे पक्ष आहेत त्या पक्षांना आम्ही घेऊन जे इंडिया आघाडी डिसिजन घेतील त्या डिसिजनला घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
तर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग जिल्हा महासचिव शिबू शेख म्हणाले, भाजपात ज्याप्रमाणे जाहीर प्रवेश होत होते, आता त्याचप्रमाणे काँग्रेस पक्षातही जाहीर प्रवेश होतील. आगामी विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
असं आहे की आता ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आता काँग्रेसचा जो वीक पॉईंट होता, जे लोक बोलत होते, तर त्याच्यामध्ये आज जनतेने बीजेपीला आरसा दाखवलेला आहे.
आणि आज जे खासदार आमचे निवडून आलेले आहेत, तर येत्या आता इलेक्शनमध्ये नक्कीच आमदारकी इलेक्शन किंवा नगरसेवक इलेक्शन येतील, त्याच्यामध्ये लोकांना हे समजलेलं आहे की काँग्रेसमध्ये काय ताकद आहे आणि पब्लिकच्या घरापर्यंत जाऊन त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न आमच्यासारखे जे कार्यकर्ता आहेत ते आम्ही करतोय. त्याच्यामुळे आज एवढे सीट लागलेले आहेत आणि पुढे पण काँग्रेसची ताकद ही अजून 100 पटीने ही वाढणार आहे. कल्याणमध्ये आता पुढची जी परिस्थिती होणार आहे की आता आमच्या पक्षामध्ये अजून लोक जे बाजूची पक्ष होते त्याची पण लोक आमच्या पक्षात, आता पुढची जी परिस्थिती होणार आहे की आता आमच्या पक्षामध्ये अजून लोक जे बाजूची पक्ष होते त्याची पण लोक आमच्या पक्षामध्ये येणं आता इन्कमिंग चालू आहे. ते आता बीजेपीने जे चालू केलं होतं इन्कमिंग आउटगोईंग, ते आता इन्कमिंग चालू आहे. पण आमचे जे कार्यकर्ता ते सक्षम आहेत आणि जे वीक पॉईंटमध्ये पण जे आमच्या बरोबर उभे होते ते असेच खंबीरपणाने उभे राहून आम्ही काम करणार आहोत आणि ताकद वाढवणार आहोत काँग्रेसची.